Hi everyone, welcome back to my new blog video. तर मित्रांनो, आज आपण आलेलो A P M C Vashi मार्केटला. तर भाजी काय कुठल्या कुठल्या प्रकारची भाजी आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला स्टेशनवरनं यायचं असेल तर तुर्भ्यावरनं दहा रुपये शेअर ऑटो घेते, तर ते तुम्हाला डायरेक्ट Vashi A P M C भाजी मार्केटपर्यंत पोहोचवते. तर मित्रांनो, चला बघूया कुठल्या कुठल्या व्हरायटीची भाजी आलेली आहे आणि काय काय रेट आहे ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करीन. तर व्हिडिओवर असंच कंटिन्यू राहा मित्रांनो, आणि व्हिडिओवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला करूया व्हिडिओला स्टार्ट. बघा, विकी पण चौधरी विकी चौधरी पण आलेला आहे. तर चला मित्रांनो, इकडून स्टार्ट होत आहे व्हिडिओ. तर इथून बघा विचारूया, इथं भाजी वगैरे आहे, पालेभाजी वगैरे आहेत. ते बघा, पहिला धनिया आहे. धनिया कैसा आहे दादा?
धनिया दस रुपये से.
बघा, दहा रुपये जोडी धनिया आहे मित्रांनो. और ये मेथी मेथी वीस रुपये आहे, स्मॉल साईज आहे.
मेथी वीस रुपये.
और बडावाला?
बड़ा वाला तीस रुपये दादा.
मोठी जोडी आहे तीस रुपये आणि छोटी आहे ते वीस रुपये या दादांकडे. हे बघा, इथं मुले मुळं पण आहे. मुळं कैसं आहे अंकल? मुळं कैसा जोडी आहे?
मोरी तीस रुपया.
तीस रुपये जोडी आहे मुळे मुळं मुळ्याच्या भाजीची.
नहीं गड्डी है.
हा तो जोडी वही बोलता है, जोडी जोडी बोला ना. वो कौन सा है?
ये राई है दस रुपये.
राई दहा रुपयाला राई आहे मित्रांनो. धन्यवाद दादा. हे बघा, इथं बीन्स आहेत मित्रांनो. एक कैसा आहे अढाई किलो?
अढ़ाई किलो एक सौ अस्सी.
एकशे ऐंशी रुपये अडीच किलो आहे. दादा, नाम क्या आपका?
रोहित कल्पनाथ गुप्ता.
रोहित नाम है. ये कैसा है पापडी?
पापड़ी वाले अस्सी रुपये में ढाई किलो.
ऐंशी रुपयाला अडीच किलो आहे मित्रांनो. और <clears throat> भेंडी?
भिंडी साठ रुपये किलो.
और ढाई किलो कितना?
एक सौ तीस.
एकशे तीस रुपये अडीच किलो आहे मित्रांनो भेंडी. धन्यवाद है दादा. दादा, वाटाणा क्या भाव आहे?
सौ का तीन किलो.
सहा शंभरला तीन किलो वाटाणा आहे मित्रांनो या दादांकडे. और ये गवार?
गवार पचास रुपए किलो.
अढ़ाई अढाई किलो कितना?
डेढ़ सौ.
दीडशे रुपये अडीच किलो आहे मित्रांनो, पन्नास रुपये किलो सांगतायत. धन्यवाद दादा. बघा मित्रांनो, इथं पुदिना आहे. पुदिना कैसा दे रे चाचा? पाच रुपये जोडी आहे बघा मित्रांनो, एवढी मोठी पुदिन्याची. धन्यवाद. बघा मित्रांनो, इथं मिरच्या मिरच्या कैसा आहे ढाई किलो?
सौ का ढाई किलो.
शंभर रुपये. लवंगी आहे क्या?
हाँ.
लवंगी मिरची आहे मित्रांनो, शंभर रुपयाला अडीच किलो आहे या दादांकडे. धन्यवाद दादा. अद्रक कैसा दे रहे हो?
मैं भी शंभर रुपये.
शंभर रुपयाला अडीच किलो अद्रक आहे मित्रांनो, शंभर रुपयाला अडीच या दादांकडे. धन्यवाद आहे दादा. दादा, कैसा आहे कांद्याचे पात? दहा रुपये जोडी आहे मित्रांनो कांद्याचे पात. और पालक कैसा जोडी दे रहे हो? पालक पण दहा रुपये जोडी आहे मित्रांनो. हे बघा, मोठी आहे आणि एकदम फ्रेश ताजी माल आहे. और एक कोथिंबीर?
पंद्रह.
पंधरा रुपये कोथिंबीर जोडी आहे. हे बघा, एकदम फ्रेश आहे. गावठी आहे क्या? क्या नाम है दादा आपका?
कलीम अली.
धन्यवाद है दादा. गाजर कैसा दिया दादा?
अस्सी रुपये ढाई किलो.
ऐंशी रुपये अडीच किलो आहे मित्रांनो दा- गाजर. और बीट?
बीट भी अस्सी रुपये ढाई.
बीस बीट पण ऐंशी रुपये अडीच किलो आहे. हे बघा, गावठी काकडी आहे मित्रांनो. काकडी कैसा आहे ढाई किलो?
सत्तर रुपये अडीच किलो आहे मित्रांनो. आणि वांगे आहेत इथे बघा, लहान लहान साईज आहेत, मस्त गावठी वांगे आहेत. हे कैसा आहे अढाई किलो आहे?
सौ रुपये ढाई.
शंभर रुपये अडीच किलो आहे मित्रांनो. आणि का हे चायना काकडी आहे ना क्या इंडियन ही आहे? हां, देशी काकडी आहे मित्रांनो.
देसी.
हे कैसा आहे ढाई किलो आहे?
वो भी सत्तर.
सत्तर रुपये अडीच किलो आहे. और बीन्स?
बीस सौ रुपये ढाई.
बीन्स पण शंभर रुपये अडीच किलो आहे. और शिमला मिरची कैसा दे रहे हो?
वो भी सौ रुपये ढाई किलो.
शंभर रुपये अडीच किलो आहे शिमला मिरची. धन्यवाद हा दादा. तर मित्रांनो, मशरूम आहे तिथे. हे कैसा पॅकेट आहे?
पचास रुपये का एक.
और तीन लेगा तो सौ रुपया.
तीन लेगा तो आते अस्सी रुपये.
हाँ, तीन का अस्सी रुपया.
अस्सी रुपये.
ऐंशी रुपयाला तीन पीस आहेत मित्रांनो मशरूमचे. हे कितना पाव किलो आता है क्या एक?
पाँच सौ ग्राम.
पाच सौ ग्राम आहे. अर्धा किलोचं पॅकेट आहे. तीन पॅकेट भेटणार तुम्हाला ऐंशी रुपयामध्ये. आणि लसूण पण आहेत बघा इथे सोलून ठेवले. हे कैसा लसूण दे रहे हो?
एक सौ नब्बे रुपया का एक रुपया कम.
एक सौ नब्बे रुपये में अच्छा, ओ- ओ- एकशे नव्वद रुपयाचे एक किलो आहे ना हे?
एक रुपया कम. एक किलो.
एक किलो एकशे नव्वद रुपये आहे मित्रांनो. धन्यवाद आहे दादा. हे मित्रांनो, फ्लॉवर आहे तिथे. हे कैसा दादा?
अस्सी रुपये ढाई किलो, बत्तीस रुपये किलो.
ऐंशी रुपये अडीच किलो आहे मित्रांनो. हे बघा, गोबी आहे मित्रांनो. कैसा किलो आहे?
छह रुपया किलो.
और ढाई किलो कितना?
पंद्रह रुपया.
दहा रुपये ढाई अडीच किलो आहे मित्रांनो गोबी. एवढे स्वस्त झाले बघा. सहा रुपये किलो सांगताय, अडीच अडीच किलो दस रुपया ना. इतना क्यों सस्ता हो गया है?
सस्ता हो गया है.
गोभी सस्ता ही रहता है ना?
क्या करेंगे सर, मार्केट में सस्ता ही है, अभी सीजन है ना इसका, तो सस्ता ही आता
ज़्यादा ही आता है ना? ज़्यादा आएगा तो सस्ता हो जाता है और महंगा, मतलब कम आएगा तो ज़्यादा महंगा आ जाए.
है. मार्केट कम, ज्यादा माल नहीं आएगा तो महंगा होता है. अभी मार्केट में पूरा माल भर के आ रहा है ना.
अच्छा, नाम क्या है दादा आपका?
आशीष कुमार गुप्ता.
धन्यवाद ना. दादा, आपका नाम क्या है?
संतोष गुप्ता.
संतोष भाई भाई हो का आप दोनों? Thank you. हाँ, अरे मित्रांनो, अद्रक आहे. अद्रक कैसा दे रहे भाई?
अदरक चालीस रुपये.
और अढ़ाई किलो सौ रुपया. कम नहीं करेगा? कम करेगा? कम हो जाएगा ना? कमी होणार मित्रांनो. अडीच किलो शंभर रुपये सांगतायत, कमी करून देतात ते. लसूण आहे बघा मित्रांनो. लसूण पाकळी कशी आहे? कैसा आहे पाकळी?
एक सौ बीस रुपये आएगा.
एकशे वीस रुपये किलो आहे मित्रांनो पाकळ्या. और ये अख्खा का अख्खा लसूण?
दोन सौ.
ये दोनशे रुपये किलो है. ये वाला?
वो भी दोन सौ.
ये भी दोनशे. अब गावठी है ना? और वो चाइना वाला?
चाइना नहीं है, हिमाचल है.
हिमाचल का कैसा है?
वो भी दोन सौ आएगा.
वो भी दोनशे रुपये. दोनशे रुपये कुठलं पण घ्या मित्रांनो, दोनशे रुपये आहे लसूणचा भाव आजचा. धन्यवाद. नाम क्या है दादा?
किसका? मेरा?
हाँ,
मेरा नाम अजय. अजय.
अजय, धन्यवाद. हे मित्रांनो, इथं कांदा बटाटा पण आहे. कांदा कैसा किलो दे रहे हो? पाच किलो? पाच किलो कैसा दे रहे हो दादा? एकशे ऐंशी रुपये पाच किलो आहे. छत्तीस रुपये किलो पडेल मित्रांनो. और बटाटा कैसा दे रहे हो दादा? बटाटा पाच किलो कैसा?
कैसा बोले? एक सौ एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये प- पाच किलो आहे मित्रांनो बटाटे. हे मित्रांनो, शेवग्याची शेंगा आहेत. हे कैसा किलो दे रहे हो? सॉरी, अस्सी रुपये किलो.
अस्सी रुपये किलो है,
अढ़ाई किलो दोनशे रुपये अडीच किलो है.
दो सौ का
और ये वाला कोई भी लेंगे ना, सेम भाव आहे ना.
सब वही है,
धन्यवाद है दादा. हे बघा मित्रांनो, कारला आहे.
चालीस रुपए किलो, तीस रुपए किलो, तीस रुपए किलो, तीस.
कै- कैसा भाव आहे? तीस रुपये किलो आहे. अडीच किलो शंभर रुपयाला आहेत मित्रांनो. हा, हे बघा मित्रांनो, ऐंशी रुपये सांगतात ते, शंभर रुपये सांगत होते, आता ऐंशी रुपये अडीच किलो सांगतायत. और ये दुधी कैसा आहे?
दूधी साठ रुपये अढ़ाई किलो.
साठ रुपये अडीच किलो आहे. एक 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 किलो का रहेगा ना एक?
हाँ रहेगा, कम है.
साठ स- अ, एक किलोमध्ये दोन बसतात मित्रांनो. साठ रुपये अडीच किलो आहे ना. हे बघा, दोडका आहेत मित्रांनो. कैसा किलो आहे?
चालीस रुपए किलो, चालीस.
और ढाई किलो?
ढाई किलो सौ रुपया.
हा, चाळीस रुपये किलो, अडीच अडीच किलो शंभर रुपयाला आहे मित्रांनो. हे बघा, गिलकी आहेत मित्रांनो. हे कैसा गिलकी भाव आहे?
चालीस रुपए किलो, सौ रुपये,
और ढाई किलो का? चाळीस रुपये किलो आहे मित्रांनो. अडीच किलो शंभर रुपये आहे. और वो इथं बघा पडवळ आहे मित्रांनो. पडवळ कैसा किलो आहे?
बीस रुपये, पचास,
और ढाई किलो का? पन्नास रुपये अडीच किलो आहे बघा मित्रांनो, पडवळ आहे. और एक काकडी
साढ़े अस्सी का ढाई,
ऐंशी रुपये अडीच किलो काकडी आहे. त्या दादांकडे. दादा, नाम क्या आपका?
वैभव पाटील.
वैभव पाटील. पाटील दादा, धन्यवाद. हा. हे बघा मित्रांनो, शेवगाच्या शेंगा आहेत त्या दादांकडे. दादा, नाम क्या आपका?
आजाद अली.
आजाद अली है. एक ऐसा है एक किलो और ढाई किलो लेगा तो दीडशे रुपये अडीच किलो आहे मित्रांनो. और एक छोटा वाला भी सेम साईज आहे. दोन्ही पण साठ रुपये किलो आहे, अडीच किलोचे दीडशे रुपये सांगतायत. धन्यवाद हा दादा. चला मित्रांनो, पुढं बघूया. पूर्ण मार्केट भरलेलं आहे. सकाळी सकाळी फुल गर्दी असते. टमाटर, टमाटरचा भाव विचारू. टमाटर कैसा आहे दादा? कैसा आहे?
ढाई किलो.
सत्तर रुपये ढाई किलो. किलो का कितना?
ये अट्ठाईस रुपए किलो है, चौबीस रुपए किलो.
अठ्ठावीस रुपये किलो आहे मित्रांनो. सत्तर रुपये अडीच किलो आहे. हे पण मोठी साईज आहे. हे कैसा आहे ढाई किलो? हे कैसा आहे ढाई किलो?
साठ रुपये ढाई किलो.
हे साठ रुपये अडीच किलो आहे. ते गावठी आहे आणि नॉर्मल साधे साधे आहेत. हे गावठी आहे ना? हे साठ रुपये की अडीच किलो आहे मित्रांनो. हे बी सेम भाव आहे ना? साठ रुपये अडीच किलो. धन्यवाद. हा. नाम क्या है दादा आपका?
नामदेव सोनकर आहे.
सोनकर. धन्यवाद हा. चला तर मित्रांनो, बघूया आतमध्ये अजून काय काय भाजी आहे ती. हे पूर्ण मोठं मार्केट आहे. हे बघा, गाजर आहे इथे. गाजर कैसा आहे किलो?
चालीस रुपये किलो है सर, सौ वाला ये एक सौ बीस रुपये सौ वाला ये है।
क्या चालीस रुपये किलो?
हाँ, सौ रुपये अढ़ाई, एक सौ बीस रुपये सौ वाला ये है।
और अढ़ाई किलो का कितना? ठसका लागतोय मित्रांनो इथं, एकदम ठसका लागतोय. अं, चाळीस रुपये किलो आहे आणि शंभर रुपये अडीच किलो आहे. कम करके देगा ना, ज़्यादा लेगा तो?
बत्तीस रुपये है,
तो बत्तीस रुपये किलो नाही देणार मित्रांनो. शिमला मिरची कैसा है?
एक सौ बीस सौ वाला ये है।
एक सौ बीस का अढ़ाई सौ में आएगा. सौ रुपये अढ़ाई किलो.
एकशे वीस रुपयाला सांगतायत, पण शंभर रुपयाला देणार सांगताय अडीच किलो. क्या नाम है दादा आपका?
अनुप तिवारी.
धन्यवाद. हा. तोंडली आहे बघा मित्रांनो. कसं आहे दादा? और अढाई किलो का कितना? साठ रुपये किलो आहे. अडीच किलो दीडशे रुपये सांगतायत. तर दादाकडे आलो. दादा, निंबू कैसा किलो होते?
साठ रुपए किलो, सैकड़ा तीन सौ.
साठ रुपये किलो, शेकडा तीनशे रुपया. तीनशे रुपये शेकडा आहे मित्रांनो. तीन रुपयाला एक पडतो. और वाला?
ये दो सौ रुपये.
हे दोनशे रुपये शेकडा, दोन रुपयाला एक आहे. धन्यवाद दादा. नाम क्या है आपका?
मुबारक अली.
मुबारक अली. धन्यवाद. हा. अ, मित्रांनो, कैरी आहे. ये कोणता क्या कैरी आहे? तोतापुरी आहे मित्रांनो. तर कैसा किलो दे रहे हो अभी? और ढाई किलो लेगा तो? दोनशे रुपयाला अडीच किलो आहे मित्रांनो. शंभर रुपये किलो, अडीच किलो दोनशे रुपयाला सांगतायत.
और चाइनीज.
<coughs> बोर कैसा किलो दे रहे हो? हाँ दादा, बोर कैसा है? पचास अढ़ाई किलो.
एक सौ बीस.
एकशे वीस रुपये अडीच किलो आहे. पन्नास रुपये किलो सांगतायत. आणि शेंगा?
शेंगा शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो. अडीच किलो कसे?
दो सौ दस.
दोनशे दहा रुपये अडीच किलो आहे मित्रांनो. दादा, धन्यवाद आहे. मित्रांनो, मशरूम आहेत. मशरूम कैसा है पैकेट? पैंतीस रुपये. तीन पैकेट लेगा तो पैंतीस में एक मिलेगा ना? और एक डजन लेगा तो कम नहीं होएगा? पस्तीस रुपयाला एक पॅकेट आहे. हे पाव किलो रहेगा ना? दोनशे ग्रॅमचं पॅकेट आहे मित्रांनो. पस्तीस रुपये सांगतायत. और ये शिमला मिर्ची लाल वाला कैसा किलो दे रहे हो? किलो एक सौ साठ. और ढाई किलो लेगा तो? ढाई किलो लेंगे तो एकशे साठ रुपये आहे मित्रांनो. और ये येलो वाला सेम आहे ना? एकशे साठ रुपयाला आहे बघा शिमला मिरची कलरवाली.
बेबी कॉर्न पाहिजे.
तेव्हा मित्रांनो, बेबीकॉर्नचं पॅकेट आहे दोनशे दोनशे ग्रामचं. शं कितना? सौ ग्राम आहे? दोनशे दोनशे ग्रामचं पॅकेट. कैचं पॅकेट आहे?
तीस रुपये पॅकेट.
तीस रुपये पॅकेट आहे मित्रांनो. जास्त घेतलं तर कमी जास्त करून देतात. काय नाम आहे दादा आपका?
अरविंद सोनी.
धन्यवाद. हा. तेव्हा नि- मित्रांनो, ही नवीन कोबीची जात आहे, पण वेगळे आहे. आईसबर्ग म्हणून बोलतात त्याला. हे किधर से आते दादा? <laughs> कोणता बा बाहेरून येतं हे. हे कशी किलो आहे? ऐ- ऐंशी रुपये किलो आहे. अडीच किलो लेगा तो सेम ही रेट रहेगी ना? ऐंशी रुपये किलोनी सांगतायत. ही वेगळी कोबी आहे मित्रांनो. हे बघा, वेगळंच आहे त्याचं बघायला पण दिसतंय. हे फक्त सलाड बनवण्यासाठी कामाला येते. आणि हे कोणतं काकडी आहे दादा? हे जुकनी आहे. जुकनी कैसा आहे? साठ रुपये किलो आहे. आणि हे पिवळ्या कलरची जुकनी आहे. हे सेम रेट आहे, साठ रुपये किलो आहे दोन्ही. और ये इसको क्या बोलते हैं? हे ब्रोकली. ब्रोकली आहे मित्रांनो. ब्रोकली पण आहे, पन्नास रुपये किलोनी आहे ब्रोकली. आणि हे बघा, रेड कॅबेज आहे मित्रांनो. लाल कलरचं फ्ला गोबी आहे. हे कैसा किलो आहे? हे पण साठ रुपये किलोनी सांगतायत. धन्यवाद आहे दादा. अ, हे बघा मित्रांनो, भोपळा आहे. भोपळा कैसा किलो किलो दे रहा है?
किलो बीस रुपए किलो, ढाई किलो पचास रुपए।
और ढाई किलो? और ज़्यादा लेगा तो कम करके देते हैं ना? ज़्यादा अगर क्वांटिटी लेगा, बीस किलो पच्चीस किलो लेगा तो कम करके देता है ना?
सब एक ही भाव
हे एक वेगळा भोपळा आहे मित्रांनो. हे कैसा भाव आहे?
वो एक
हे पण पन्नास रुपये अडीच किलो आहे. हा एक भोपळा आहे. इसको क्या बोलते हैं? इसको अलग कुछ तो बोलते हैं ना?
व्हाइट भोपला है.
व्हाईट भोपळा आहे. या पण पन्नास रुपये तुम्हाला अडीच किलो भेटेल. और ये वाला काकडी?
वो अस्सी रुपया ढाई किलो, बत्तीस रुपये.
बत्तीस रुपये किलो आहे मित्रांनो. ऐंशी रुपयाला अडीच किलो आहे या दादांकडे. दादा, नाम क्या है आपका?
नाम बताओ ना भोपला.
नाम क्या है दादा आप इसके नाम क्या है?
नदीम.
नदीम, धन्यवाद. हे बघ, डेमसे आहेत मित्रांनो. हे कैसा अढाई किलो आहे दादा? शंभर रुपये अडीच किलो डेमसे. आपल्या इथे महाग आहे ठाण्याला, इथे स्वस्त आहेत बघा मित्रांनो. सलगम आहे. सलगम कैसा आहे अढाई किलो? शंभर रुपये अडीच किलो आहे मित्रांनो. आणि हे छोटा वांगा सौ रुपये अढाई किलो ना? ह- हळद आहे बघा मित्रांनो, ओली हळद. हे कैसा आहे ओला गिला हळद? दीडशे रुपये अडीच किलो आहे मित्रांनो. ओली हळद आहे. बीट आहे बघा मित्रांनो, ऐंशी रुपयाला अडीच किलो आहे बीट पण या दादांकडे. दादा, नाम क्या है आपका?
रामकिशोर गुप्ता.
धन्यवाद. हा. हो मित्रांनो, पपई आहे, कच्ची पपई. कैसा भाव बोल रहे हो? अढाई किलो चोवीस रुपये किलो आहे. अडीच किलो साठ रुपयाला आहे मित्रांनो. पपई आहे कच्ची. कंद आहे बघा मित्रांनो. हे कैसा आहे अढाई किलो?
अढ़ाई किलो अढ़ाई सौ.
अढाई किलो अडीचशे रुपयाला. सगळ्यात महाग भाजी आहे ही कंदाची. आतापर्यंत मी जेवढे व्हिडिओ बनवले ना, त्याच्यामध्ये सगळ्यात महागवाली भाजी आहे, अडीचशे रुपये किलो म्हणून कंद आहे मित्रांनो. आणि खूप अ, गुणकारी आणि फायदेशीर असतं खायला. रताळू आहे बघा मित्रांनो, उपवासाला खायला. कैसा आहे किलो? साठ रुपये किलो आहे. दीडशे रुपयाला अडीच किलो आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा, लांब वांगे आहेत मित्रांनो. हे कैसा आहे ढाई किलो दादा? ऐंशी रुपये अडीच किलो आहे. और ये वाला ब्लॅकवाला भी सेम आहे. ब्लॅकवाले पण सेमच आहे मित्रांनो. अडीचशे किलो ऐंशी रुपयाला आहेत. हे बघा मित्रांनो, किती गर्दी आहे. पूर्ण म्हणजे ना मार्केट असं खचाखच भरलेलं आहे भाजीचं. हे बघा, इकडून तिकडून पूर्णपणे ना सगळं होलसेल मार होलसेलमध्ये तुम्हाला इथे मार्केटमध्ये भेटेल. हे बघा, पूर्ण चारही साईडला आहे ना तुम्हाला भाज्याच भाज्या दिसणार. तर चला तर मित्रांनो, भरपूर आता वेळ झाला आणि व्हिडिओ पण मोठा होईल. मित्रांनो, तुम्हाला पूर्ण बात मार्केट फिरून दाखवलेलं आहे आणि व्हिडिओ मोठा होईल, त्याच्यामुळे ना व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. आणि व्हिडिओवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जावा. चला, भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.